मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. शेवटचा प्रश्न, आपण वेगवेगळ्या सामाजिक कामात कार्यरत आहात, सहकार क्षेत्रात आहात, कृषी क्षेत्रामध्ये आहात. जेव्हा आपण सर्वांसाठी वेगवेगळी घरं बांधली, वास्तुशांती झाली आणि वेगवेगळ्या घरामध्ये जाण्याची वेळ आली, त्यावेळची सायंकाळ कशी होती तुमची?
काय बोला मला समजत नाही. मग आत्ता पण रडू येत आहे. तो दिवसच आमच्यासाठी वाईट होता,
कारण सगळे रडत होते घरात.
हो, सगळे रडत होते. आमची बहीण आली होती, मुली आल्या होत्या, सगळे रडत होते. आणि आज पण मी माझ्या वडिलांची चुलत्याची आठवण काढून रडतो आहे.
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. नाशिक महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली असून नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10 मधील भारतीय जनता पक्षाचे इच्छुक उमेदवार तथा दावेदार श्रीयुत विश्वास आप्पा नागरे हे आपल्या सन्मानच्या कार्यालयामध्ये आलेले आहेत. आपलं आपलं सन्मानच्या कार्यालयामध्ये सर्वप्रथम मनापासून स्वागत. नमस्कार.
नमस्कार.
आप्पा, नाशिक जिल्ह्यातील सहकार क्षेत्रातील, कृषी क्षेत्रातील एक उत्तुंग व्यक्तिमत्व अशी आपली ओळख आहे आणि आपण नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 10 मधून भारतीय जनता पक्षातर्फे निवडणूक लढवू इच्छिता.
हो.
नेमकी आपली काय भूमिका आहे?
आमची भूमिका अशी आहे, पिंपळगाव बावला, विश्वासनगर, राधाकृष्णनगर, श्रमिक नगर, अशोकनगर आणि सातपूर कॉलनीचा काही भाग, ह्या भागातली 15 वर्षात मी जे कामं झालेले आहे ते बघितले, ते मनासारखे कामं झालेले नाही आहे. जर तुम्ही आजही बघितलं तर आजही पिंपळगाव शिवार जे असेल, श्रमिक नगर भागामध्ये असाल तर सगळीकडं कचऱ्याचे साम्राज्य झालेलं आहे. पाण्याच्या लाईनी कुठं किती लिकेज आहे ते कोणी बघत नाही, काही त्यांचं लक्ष नाही. आणि दुसरी गोष्ट का सगळ्या संपूर्ण वार्ड जो प्रभाग आहे 10 नंबर हा म्हणजे खूप भीतीनं सर्वसामान्य लोक वागताय. ही माझ्या मनात खदखद आहे का आपण इथं जर हे समाजसेवा करू शकलो तर आपण ही जी भीती आहे सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये, ही भीती मी ती काढून देईल इथून, पोलिसांच्या माध्यमातून असो किंवा आमच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून असो किंवा सर्वसामान्य लोकांच्या माध्यमातून असो, एकत्र येऊन हे जे लोक कोण आपल्याकडे दंगादस्ती करताय, कोणी गुंडगिरी करताय, कोणी काही कंपनीवाल्यांची उद्योग करताय किंवा काही ट्रकावाल्यांचे आता खूप ॲक्सिडेंट वाढलेले आहे. समस्यांचा सगळ्यात महानगरपालिकेत 80 सालापासून आपली पिंपळगाव बावला शिवार आणि सातपूर कॉलनी शिवार 80 सालापासून महानगरपालिकेमध्ये वर्गीकरण झालेलं आहे.
पण आजपर्यंत तागायत बघायला गेलं तर नाशिक शहरात सगळ्यात मागासलेला भाग असेल तर तो हा प्रभाग क्रमांक 10 आहे. हे सगळं अधिकाऱ्यांना माहिती आहे, कर्मचाऱ्यांना माहिती आहे, नेते मंडळीला माहिती आहे. पण इथं असा जो करून घेणारा उमदा नगरसेवक पाहिजे, सक्षम नेतृत्व पाहिजे, ते आजपर्यंत आम्हाला मिळालेलं नाहीये.
सक्षम नेतृत्व
थोडं पाक मागच्या काळामध्ये काही नगरसेवकांनी केलं, ते काही मर्यादित जागेपुरतं केलं. माझी इच्छा आहे का पूर्ण प्रभागामध्ये चांगलं काम करून दाखवायचं, नावासाठी करून दाखवायचं आणि भाजप पक्षासाठी करून दाखवायचं, ही माझी मनापासून तगमग आहे. म्हणून मी तनमनधनाने ह्या प्रभागामध्ये उभा राहून आणि लोकांची सेवा करायची. मला नगरसेवकाशी नावाशी घेणं नाही, मला लोकांच्या सेवे करून मला समाजसेवक व्हायचंय.
भारतीय जनता पक्षातर्फे आपण निवडणूक लढू इच्छिता, आपल्या प्रवेशाविषयी सांगाल?
हा, माझा प्रवेश 2014ला पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन, सुनील भाऊ बागुल, अपूर्व भाऊ हिरे असताना यांनी माझा प्रवेश केला होता नाशिक याच्यामध्ये. आणि त्यावेळेस मला काही ज्येष्ठ नगरसेवक पदासाठी इच्छुक होते, त्यांना द्यावा लागल, त्यामुळे मला थांबवण्यात आलं. गिरीश भाऊंनी सांगितलं मी तुमचा कुठेतरी विचार करल नंतर. तर त्यावेळेस त्यांनी मला शब्द दिलेला होता. बाळासाहेब सानप होते, या सगळ्यांच्या देखत जाधव साहेब होते, यांच्या सगळ्यांच्या देखत शब्द दिला होता की मी तुमचा केव्हा तरी विचार केला, आता काही वेगळे नाव आमच्या समोर आहे, ठीक आहे चालेल म्हणजे मी थांबवून घेतलं आणि त्यांना मदत केली, निवडून आणलं आणि काम करण्याची संधी त्यांना पण दिली. आता मी माझं उमेदवारी मागतोय पक्षाकडे आणि मला काम करण्याची एकदा संधी द्यावं, त्या संधीचं सोनं करून दाखवण्याची हिंमत माझ्यात आहे, माझ्या कुटुंबात आहे. माझं पूर्ण कुटुंब माझ्याबरोबर आहे, माझं गाव माझ्याबरोबर आहे, माझे मित्रपरिवार माझ्याबरोबर आहे. प्रभागात सुद्धा माझं सगळ्यात चांगलं व्यक्तिमत्व म्हणून हे तुम्हालाही माहिती आहे का हा माणूस काही करू शकतो. हे तुम्ही जरा स्वतः तुमच्या सन्मान न्यूजतर्फे काही माहिती घ्या, तुम्हाला लोक तुम्हाला सांगतील.
नाशिक महानगरपालिकेचा पिंपळगाव बाहुला, श्रमिकनगर, गंगापूर असा जो प्रभाग होता त्यावेळी कचरा डेपोचा प्रश्न खूप महत्त्वाचा होता आणि श्रमिकनगरच्या कचरा डेपो तिथे होऊ नये यासाठी आपण स्वतः आंदोलनामध्ये पुढाकार घेतला होता.
हो हो, त्यावेळेस आमच्या 500 डोंगराकडे कचरा डेपो होण्यासाठी खूप मोठी हालचाली चालू होत्या. त्यावेळेस आम्ही राजू नागरे असतील, आम्ही असतील, त्यावेळेस बरेच काही इथले आपल्या भागातले ज्येष्ठ मंडळी असेल यांना घेऊन आम्ही स्वतः, तुम्हालाही त्यावेळेची माहिती आहे, त्यावेळेचे पेपर कार्ड आजही त्यावेळेस आम्ही आंदोलन केलं, महापौरांकडे गेलो, नाशिक महानगरपालिकेवर आम्ही मोर्चा नेला. आमच्याकडे कचरा कुंडी झाली तर आमच्या जमिनींना किंमत राहणार नाही किंवा आमच्या इथं राहणारे जे लोक आहेत श्रमिक नगरमध्ये आज आलेले, त्या लोकांना कामगार एरिया जवळ असल्यामुळे कामगार MIDC जवळ असल्यामुळे कामगारांना तिथं राहण्यास खूप दुर्गंधी होईल. त्यावेळेस तो आम्ही कॅन्सल करून तो तिकडं पाथर्डीच्या बाजूला डोंगराच्या तिकडं दिला तो पाट.
पिंपळगाव बावल्याचे आपण भूमिपुत्र आहात आणि विशेष म्हणजे तिथं गावाचं गावपण जपण्यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये आपण जरी जिल्हा स्तरावर काम करत असला तरी गावातील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीमध्ये सुद्धा आपण वैयक्तिक लक्ष घालता आणि गावामध्ये सहकाराचं सामंजस्याचं वातावरण निर्माण करता.
हो.
त्या
मी 1999 पासून पिंपळगावला विविध सहकारी सोसायटीमध्ये काम करतो आहे. मी 5 वेळेस चेअरमन झालेलो आहे आणि 5 वेळेस चेअरमन झाल्यानंतर मी प्रत्येक समाजाला आणि प्रत्येक होतकरू जो असेल सोसायटीचं काम करणारा, ज्याला माहिती मिळवण्यासाठी किंवा ज्याला शिकायची इच्छा आहे सहकारात काम करायची, त्यांना मी प्रत्येकाला संधी दिलेली आहे. चेअरमन, कधी कोणाला व्हाईस चेअरमन, बरेच असे लोक झालेले, 100 लोक झाले असले आतापर्यंत माझ्या कार्यकाळात चेअरमन आणि व्हाईस चेअरमन. पण सगळ्यांना काम शिकण्याची संधी दिली. ते प्रत्येक खुर्ची ही कायम आपली नसते, आपल्यानंतर जो कोणी येणार आहे, आपली संस्था आहे, आपली संस्था म्हणून आपण वाढवलेली आहे, त्या संस्थेत डुबीत जाऊ नये म्हणून आपण आपल्याला या संस्थेला कोणीतरी उत्तराधिकारी तयार करायचा असो, त्यातूनच आपण हे आपल्या आधिपत्याखाली जरी असलं पण तो शिकला गेला पाहिजे, त्याला त्यानं ती पुढे चालवली पाहिजे, त्याच्यातून शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही किंवा त्या संस्थेचं नुकसान होणार नाही. अशी संस्था शिकण्यासाठी आपण वेळोवेळी वेगवेगळे बदल केलेले आहेत.
ओके. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेत असलेली आणि नावाजलेली नाशिक जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती, या कृषी उत्पन्न बाजार समितीचं नाव आलं की विश्वास आप्पा नागरे हे नाव येतं.
पण संपूर्ण महाराष्ट्रात नावाजलेली नाही, आशिया खंडातली 2 नंबरची बाजार समिती नाशिक कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. या बाजार समितीला मी 2007ला बिनविरोध निवडून आलो. बिनविरोध निवडून आल्यावर मला सहकार महर्षी देवदासजी पिंगळे यांनी पण मला उपसभापती त्यावेळेस संधी दिली, ती पण बिनविरोध झालो मी तिथं. आणि त्यानंतर मी जे कामाचं शेतकऱ्यांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी, आजही शेतकरी माझं नाव घेता, आजही कर्मचारी माझं नाव घेता, आजही शेतकरी माझं नाव घेता, कारण ज्याचे ज्याचे पैसे बुडाले असतील ते पैसे मी व्यापाऱ्यांना धरून पैसे काढून दिलेले. आजही सिन्नरचे काही कोकाटे नावाचे शेतकरी तुम्ही बोलून घेतले चालतील, 7-7, 8-8 लाख रुपये बुडालेले आमदार, आता मिनिस्टर आहे त्यांचे, त्यांच्या जवळचे लोक, त्यांना बोलून घेऊन मी त्यांना व्यापाऱ्यांना पकडून आणून त्यांना पैसे दिले. का तर शेतकरी हा रात्रंदिवस काबाड कष्ट करतोय, शेतीतून आम्ही मोठं झालोय, शेतीतूनच आम्ही बघतोय का आजची औषधांची परिस्थिती काय आहे, आजची फवारण्याला परिस्थिती काय आहे, आजची रोजगाराची परिस्थिती काय आहे, तर त्याच्या शिल्लक राहत नाही शेतकऱ्याकडे काही. आणि जर असे 7-7, 8 लाख रुपये जर शेतकऱ्यांचे बुडत असतील तर त्याला कोणीतरी वाली पाहिजे. असंच काम मी केलेलं आहे. कुठल्याही कशाही कुठल्या रुपयाला कोणाच्या चहा सुद्धा पिलेला नाही, पण मी कामच केलेले आहे. जिल्ह्यातले असो, जालन्यातून आलेले असो, असे तर म्हणजे सोलापूर करून हळदीचे कुठले कुठले व्यापारी आले असतील यांना सुद्धा मदत केली. यांचे पैसे पण काढून दिलेले, डाळिंबाचे जालन्याचे लोक त्यांचे सुद्धा पैसे मी काढून दिलेले, द्राक्षाचे पैसे काढून दिलेले. नुसतं मार्केटच्याच मध्ये नाही तर मार्केटच्या बाहेरचे काही सौदे झालेले ते सुद्धा व्यापारी पकडून मी पैसे शेतकऱ्यांचे काढून दिलेले आहे. असे वेगवेगळे माझ्या नाव त्यासाठी चर्चेत तिथं असतं.
ओके.
असं
सामाजिक काम म्हटलं की पदरमोड करावी लागते आणि काही कामांमध्ये तर माणसं गायब होतात, परंतु कोरोना संकट काळासारख्या मोठ्या संकटामध्ये आपण कुठं गायब झाला नाहीत आणि आपला ट्रॅक्टर गल्ली गल्लीमध्ये फिरत होता आणि लोकांना किराणा वाटत होता. त्याविषयी
हो, तर अशी परिस्थिती होती. आमच्या गावातली असो, नगरातली असो, आपल्या सगळ्या प्रभागातली असो, त्यांच्याकडे रोजाला कुठं जायला रोजानी पैसे मिळत नव्हते, घरात खायला नव्हतं. अशा परिस्थितीत काही कुटुंब बघितले मी. त्यावेळेस आपल्या माझ्या मळ्यामध्ये मी काही धान्य जमा केलं, म्हणजे किट तयार केलं आणि किट असे गावात वाटलं, मी भाजीपाले नगरात वाटले आणि जे जे मला मदत होईल ती मदत मी केली. असं खूप आणि त्यावेळेस माझ्या कुटुंबातल्या 9 लोकांना वाटप करत असताना कोरोना झालेला आहे, 9 लोकांना. ते सुद्धा मी देवापुढे प्रार्थना केली की आम्ही समाजसेवा करत होतो, आम्ही काही कुठला व्यापार करीत नव्हतो, कोणाकडून पैसे घेतले नाही. समाजसेवा करताना देवा जर असे 9 घरातल्या 9 लोकांना मला कोरोना झाला तर तूच वाचव आता याच्यातून. आणि खरंच देव माझ्या शब्दाला जागले आणि घरातले घरात सगळे रिपेअर झाले गोळ्या औषधं घेऊन. आणि त्यानंतर भाजीपाल्याचं सुद्धा मी खूप वाटप जे जे मार्केट यार्डमधून आणले गेले असेल पिशव्या भरून भाजीपाले वाटले. जे जी मदत लागेल, दवाखान्याची मदत खूप इतकी मदत केली की 1000-1500 लोकांना मी दवाखान्याची मदत केली आहे.
नाशिक त्र्यंबकेश्वर रस्त्याचा अतिक्रमणाचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळी विश्वास आप्पा नागरे यांनी पुढाकार घेऊन सुवर्णमध्य सांगलं.
त्यावेळेस 13 दिवस उपोषणाला आपले खांडवाले बसले होते. त्या ठिकाणी सीमाताई, आपल्या नाशिक पश्चिमच्या आमदार सीमाताई पण 2-3 वेळेस येऊन गेल्या. हिरामनजी खोसकर जे त्र्यंबकेश्वर इगतपुरीचे आमदार आहेत ते पण दररोज राऊंड मारायचे तिकडं. आणि बरेच पुढारी, बरेच नेते मंडळी आणि त्र्यंबक रोडचे सर्व शेतकरी वर्ग आणि ज्यांचे हॉटेल व्यावसायिक आहे ते सगळेचे सगळे तिथं उपोषणाला येऊन बसले. मी 2 ते 3 वेळेस मुंबईला जाऊन माननीय मंत्री महोदय गिरीश भाऊ महाजन यांची वेळ घेऊन यांच्याशी बोलून आणि त्यात एक त्यांना सांगितलं की शेतकरी मरायला नको आणि शेतकऱ्यांचे नुकसान व्हायला नको, तुम्ही याच्यावर भाऊ काहीतरी हे करा. NMRDचा कायदा वेगळा आहे, त्यांनी 50 मीटर एका बाजूने, 50 मीटर एका बाजूने असा विषय चालला होता. शेतकरी त्याला तयार नव्हते. शेतकऱ्यांना आधी विचारून घेतलं मी, आपल्याला कुठपर्यंत पाहिजे. शेतकऱ्यांचं म्हणणं झालं की 22-22 मीटरपर्यंत आम्हाला चालेल. आमदार ताईंनी तेच सांगितलं, सीमाताईंनी पण त्यांना विचार, त्यांनी तेच सांगितलं, खोसकर साहेबांनी तेच सांगितलं, आपल्याला कमीत कमी हे करा आणि ज्याचे घरं जातील त्यांना काहीतरी मोबदला द्या. भाऊंनी तो गिरीश भाऊंनी ते मुख्यमंत्री महोदयांना विचारून घेतलं का असा असा बराच मोठा नुकसान होते तर काय म्हणजे तुम्ही तुमच्या याच्यावरती निर्णय घेऊन त्यांना शेतकऱ्यांचे नुकसान होणार नाही. आणि दिवाळीचा काळ होता तो, दिवाळीच्या काळात खूप सर्व महिलांचं रडणं बघितलंय मी तिथं, ते सगळ्यात जास्त लागलं आम्हाला सगळ्यांना, काही का होतंय असं नको व्हायला हे. तर मग त्या मी दिवाळीच्या दिवशी सुद्धा भाऊंकडे जाऊन बसलो होतो, भाऊ हे झालं पाहिजे. आणि गिरीश भाऊंनी दोनदा येऊन सांगितलं की मी आज तुम्हाला सुवर्ण मध्य काढून देतो दोन्ही बाजूने. आता फक्त त्या ठिकाणी भाऊंना शब्द दिलेला आहे का आपण तीन पदरी एका बाजूने, 3 पदरी एका बाजूने, 6 पदरी, जो 8 पदरी करायचा होता आणि बाकीची जागा आरक्षित करायची होती, जागेचं तोपर्यंत स्थगिती देऊन आणि आता फक्त 6 पदरी रस्ता करायचा ठरलेला आहे. आणि हे सर्वांना आम्ही निरोप पण देऊन टाकले आणि सगळ्यांना माहिती पण झालेलं आहे आता.
नाशिक जिल्ह्यामध्ये 32 सदस्यांचं कुटुंब म्हणून नागरे कुटुंब ओळखलं जातं आणि जीवाला जीव देणारे तुमचे भाऊ किंवा तुमचा एकूण परिवार, त्याविषयी केवळ पिंपळगाव बाऊला, केवळ सातपूर नव्हे तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा त्याचा अप्रूप आहे.
हो, माझे जितके सहकारी मित्र आहे, आमदार खासदार आहे, मिनिस्टर आहे, या सगळ्यांना माझ्या कुटुंबाबद्दल माहिती आहे. आमचं 100 वर्षापासून एकत्र कुटुंब आहे. म्हणजे आजोबांचे जे 2 मुलं होते ते वेगळेच निघाले नाही आणि आम्ही दोन भावांचा परिवार वेगळा निघालेला नाही. आता खूप लोक झाले म्हणून मी बंगले बनवलेले आहे आता, पण अजूनही आम्ही एकत्र जेवतो, एकत्र राहतो, एकत्र सगळं, आमची शेती एकत्रच आहे. आणि आजही आम्हाला एकमेकाला विचारल्याशिवाय आम्ही कुठलंही काम करत नाही. आणि माझ्या मागं भाऊ पण सगळे माझ्या शब्दाच्या पुढे जाती नाही. ज्याचं कुटुंब एकत्र, ज्याच्या मागं कुटुंबाचं साथ आहे आणि एकत्र ठेवण्याची जी कला आहे तो गावाला एकत्र ठेवू शकतो, समाजाला एकत्र ठेवू शकतो आणि पूर्ण प्रभागाला एकत्र ठेवू शकतो, तर तोच माणूस देशाला पण एकत्र ठेवू शकतो. असे ध्येय नरेंद्र मोदींचे आहे. त्या ध्येयावरती मी जेव्हापासून मोदी साहेबांचं बघतोय तेव्हापासून मी त्यांचं ध्येय माझ्या पुढं चालत ठेवणार आहे आणि आमचं कुटुंबही चालत ठेवणार आहे.
ओके, एक शेवटचा प्रश्न. आपण वेगवेगळ्या सामाजिक कामात कार्यरत आहात, सहकार क्षेत्रात आहात, कृषी क्षेत्रामध्ये आहात. जेव्हा आपण सर्वांसाठी वेगवेगळी घरं बांधली, वास्तुशांती झाली आणि वेगवेगळ्या घरामध्ये जाण्याची वेळ आली, त्यावेळची सायंकाळ कशी होती तुमची?
काय बोला मला समजत नाही, मला आत्ता पण रडू येत आहे. तो दिवसच आमच्यासाठी वाईट होता.
कारण सगळे रडत होते घरात.
हो, सगळे रडत होते. आमची बहीण आली होती, मुली आल्या होत्या, सगळे रडत होते. आणि आज पण मी माझ्या वडिलांची चुलत्याची आठवण काढून रडतो आहे.
आपण या ठिकाणी आलात आणि मनमोकळ्या गप्पा मारल्यात आणि आपला अंतरंग उलगडलेत, त्याबद्दल मी आपला मनापासून आभारी आहे.
नमस्कार.
धन्यवाद. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.